इथं समोर बसलेले थोरात साहेबांना हिंदुत्व मान्य, आमच्या शिंदे साहेबांना पण प्रदेशाध्यक्ष साहेबांना हिंदुत्व मान्य, अखंड हिंदुस्थानाला हिंदुत्व मान्य. आम्हाला हिंदुत्व कुठलं मान्य आहे? छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मान्य आहे, जे 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालायला अखंड हिंदुस्थानामधील राजा होता तो म्हणजे छत्रपती शिवराय. आणि त्या राजांचा वारसा घेऊन, त्या राजांच्या त्या ठिकाणी आदर्श घेऊन आम्ही काम करतो. त्यामुळे आम्हाला छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मान्य आहे. जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणारं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही, आजही नाही, उद्या पण नसणार आहे.
याच्यात
कोण निर्माण करते तेढ? तेढ कोण निर्माण
एक सुधारणा करतो. त्यांच्या अजून एक ओळख तुम्हाला सांगायची राहिलेली आहे की हल्ली शिवाजी महाराज, हिंदुत्व ह्याच्यावर आता बरेच पक्ष चढाओढ करतात आपल्याकडे घेण्याचा. त्यांनी कुठे प्रसिद्धी केली नाही. हे आता किल्ले संवर्धनाचं काम मोठ्या प्रमाणात करताय, दाखवण्यासाठी करत नाही. मला फॅक्टली सांगतो, स्वतःचा खर्च करून एक वेगळ्या प्रकारचं किल्ले संवर्धनाचं काम सुंदर पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं की ते कार्य त्यांनी कधी कोणाला दाखवलं नाही, परंतु सुंदर काम करतायत. आताच आपल्याकडं युनेस्कोमध्ये या असल्या गड किल्ल्याचा उल्लेख झाला, पण ते टिकवण्याचं काम आता हे लंके करतायत, त्याचा उल्लेख मुद्दाम करायचा होता.
नाही, महत्वाचं काम आहे ते. राजकीय किल्ले उद्ध्वस्त करायचं पण काम करतात तिकडे नगरमध्ये. त्यांनी एकेकांचे राजकीय किल्ले उद्ध्वस्त केले, आम्ही लोकसभेला बघितले. पण आता जो प्रश्न लंके साहेबांच्या बोलण्यातून आला की ते म्हणतात की जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणारं आम्हाला हिंदुत्व मान्य. कोण शिंदे साहेब, कोण निर्माण करतं?